मच्छमणी धारण करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते.
सर, मी असं ऐकलंय की एक मच्छिमणी नावाचं एक गोष्ट आहे की जी घातल्यानंतर आयुष्यात चमत्कार घडतो. काय सर मच्छिमणी, आणि ते लपवलं का जाते लोकांकडून?
शंभर टक्के, कारण की ही जी गोष्ट आहे ती हॅवी क्लायंट असतात, जे मोठी लोकं असतात, अशा लोकांनाच ही गोष्ट दिली जाते. परंतु मी सांगेल ही गोष्ट सगळ्यांनी यूज केली पाहिजे, कारण प्रत्येकाला पैशाचा प्रॉब्लेम आहे. आज प्रत्येकावरती कर्जावरती कुठल्या ना कुठल्या कारणावरती कर्जाने कर्ज होतंय, कर्जावरती कर्ज वाढतंय. जर आपण डिप्रेशनमध्ये जात असाल, आपल्याला नोकरीमध्ये प्रॉब्लेम असेल, आपल्याला व्यवसायामध्ये प्रॉब्लेम असेल, तर आपण मच्छमणी धारण केलाच पाहिजे. जर आपल्यावरती दिवसेंदिवस कर्जामध्ये दिवस जात असतील, ह्याचे पैसे घे त्याला दे, त्याचे पैसे घे त्याला दे जात असेल, तर आपला राहू खराब आहे. तर आपण यासाठी आपण मच्छमणी धारण केला पाहिजे. मुख्यतः चार, तेरा, एकतीस, बावीस आणि आठ नंबरच्या व्यक्तींनी मच्छमणी धारण केलाच पाहिजे.
जन्मतारीख ज्यांची आहे.
जन्मी जन्मतारीख आहे त्यांची, मग त्यांचा मुलांक असो भाग्यांक असो, अशा लोकांनी मच्छमणी धारण हा केलाच पाहिजे. मच्छमणी धारण करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते.
तुम्ही देतात सर ते मच्छिमणी?
मच्छमणी जर आपल्या, आणि तो मच्छमणी अभिमंत्रित असणं खूप गरजेचं आहे. आणि तो मच्छमणी जर आपण अभिमंत्रित जर वापरला तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला पंधरा दिवसामध्ये रिझल्ट शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार.